चला ना पुढे, चला ना पटापट यार.
ठाणे जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात आव्हाडांचे अंडी आंदोलन, जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात अंडी नेत आंदोलन. राष्ट्रवादीचे (शरद पवार गट) नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या दालनात प्रवेश करून अंडी नेत आंदोलन केले. शासकीय शाळेत विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या मध्यान्ह भोजनातून अंडी बंद केल्याचा आरोप करत आव्हाड यांनी हे आंदोलन केले. आव्हाड यांनी आरोप राज्य शासनावर मध्यान्ह भोजनात अंडी बंद केल्याचा आरोप केला होता. त्यांनी एक्स समाजमाध्यमाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिले आहे. या पत्रात त्यांनी म्हटले आहे की, चोवीस लाख लाभार्थी विद्यार्थ्यांवर अन्याय असल्याचे माझे मत आहे. शासकीय शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या घरची आर्थिक परिस्थिती शक्यतो चांगली नसते किंवा बेताची असते. शासकीय शाळेत शिक्षण घेत असतात. आर्थिक परिस्थिती बेताची असल्याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर देखील होतो. शालेय जीवनात शारीरिक आणि बौद्धिक वाढीसाठी आवश्यक असणारी प्रथिनं त्यांना मिळत नाहीत, असे अनेक अहवालातून समोर आलेले आहे. म्हणूनच याआधीच्या राज्य सरकारांनी या विद्यार्थ्यांच्या शारीरिक वाढीसाठी पूरक ठरेल म्हणून त्यांच्या मध्यान्ह भोजनात आठवड्यातून एकदा अंडी व इतर पौष्टिक आहार देण्याचा निर्णय घेतला होता, ज्यामुळे या विद्यार्थ्यांना योग्य ती प्रथिनं मिळतील आणि त्यांचा शारीरिक विकास होईल.
समोर सरकार आहे सगळ्यांनी. वाचव वाचव, अरे वाचव, अरे काय.
अशी बातमी हाती आली आहे, चोवीस लाख विद्यार्थ्यांना जे अंडी आणि पौष्टिक आहार दिलं जायचं ते अचानक बंद करण्यात आलेलं आहे. गरिबाच्या घरातल्या पोरांना पौष्टिक आहार मिळत नाही, खास करून प्रथिन म्हणजेच प्रोटीन मिळत नाही आणि त्यांच्यामुळे त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो, त्यांच्या वाढीवर परिणाम होतो. प्रोटीन हे फक्त शारीरिक वाढीस कारणीभूत ठरत नाही, तर इव्हन त्यांच्या मेंटल हेल्थला देखील कारणीभूत असतं. अशा परिस्थितीत महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याचं, म्हणजे पुढारलेल्या राज्याने अंडी बंद करावीत हे दुर्दैवी आहे. एकीकडे आपण लाखो करोडो कराचे आंतरराष्ट्रीय करार करून आलो आणि स्वतःच्या घरात अंडी बंद करून टाकली, बाकी ते काय सत्व मिळतं ते बंद करून टाकलं. आता काय महाराष्ट्रात फक्त बोर्नव्हिटा पोरां खाणाऱ्या पोरांनीच जगायचं का? दुधात बोर्नव्हिटा पोरात टाकून सकाळी पिणाऱ्या पोरांचाच महाराष्ट्र आहे का? गरिबांचा हा महाराष्ट्र नाही का? मायबाप सरकार हात काढून घेणार आहे का? या पोरांच्या आरोग्यावर परिणाम होईल असं ह्या महाराष्ट्र राज्याची भूमिका आहे का? आणि म्हणून आपण ही सु-, योजना सुरू करावी. आणि जी आमच्या मनात दाट शंका आहे ती म्हणजे महारा बीजेपी शासित मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान आणि आता महाराष्ट्र यांनी अंडी बंद केली.
आणि त्याचबरोबर दक्षिणेतली जी राज्य आहेत, कर्नाटका, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळा ह्याने अंड्यांचं प्रमाण वाढवलंय. हा कुठेतरी छुपा अजेंडा तर आपण नाही ना मनुवादाचा? कारण का महाराष्ट्रामध्ये एक कळत नकळत एक युद्ध सुरूच आहे, मांसाहार विरुद्ध शाकाहार. आणि शाकाहारानी समाज संख्येने कमी आहे. आज नव्वद टक्के महाराष्ट्रातील लोक परंपरेने मांसाहारी आहेत, पण शाकाहारी लोकांचं वजन जास्त असल्यामुळे राजकीय, शासकीय, त्यामुळे अंड्यांवरती आलंय. तेव्हा शासनाने हे मांसाहारी, शाकाहारी हे सगळं बंद करावं आणि ज्याच्यातनं विटॅमिन्स, प्रोटीन्स सगळं जे मिळतं ते अन्न सुरू करावं. आणि त्याला जगभरातनं तज्ज्ञ सांगतात अंडासारखा पर्याय.
तर ब्राह्मणवाद देखील तुम्ही असं म्हणले, एकंदरीत काय एकंदरीत आता वादाला?
हा हा असं आहे की हा हे हे शाकाहार येतो कुठनं? हा वाद येतो कुठनं? आणि ज्याला जे आवडतं ते खाऊ द्या ना. आता शाळेत पण तुम्ही हे सुरू करणार का? मग द्या आमच्या पोरांना सकाळ मस्त गरम दूध, कॉम्प्लान, बोर्नव्हिटा, हॉर्लिक्स वगैरे टाकून देतो आम्ही. आमची पोरं प्यायला तयार आहेत ना. एकच प्रश्न विचारतो, क्या गरीबों की जान जान नहीं होती सेठ?